नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट, आई भवानीची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट, आई भवानीची पाहत होते वाट. शेणान घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी घालीन ग. शेणान घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. त्या रांगोळीत रंग भरले दाट, त्या रांगोळीत रंग भरले दाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट. रूप आईचं मनोहर, अंबाबाईचा घट मांडीन. रूप आईचं मनोहर, अंबाबाईचा घट मांडीन. पाना फुलाच्या माळा 9 दिवस वाहीन छान, पाना फुलाच्या माळा 9 दिवस वाहीन छान, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट, आई भवानीची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट. अखंड दिवा मी लावीन ग, कळकण्या मी बांधीन ग. अखंड दिवा मी लावीन ग, कळकण्या मी बांधीन ग. जोडोनी जोडोनी दोन्ही हात, जोडोनी जोडोनी दोन्ही हात, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट, आई भवानीची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट, अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट.
पुरणपोळी नैवेद्य मानाची करीन भाजी भाकर. पुरणपोळी नैवेद्य मानाची करीन भाजी भाकर. पंच आरती ओवाळीन अंबेला छान, पंच आरती ओवाळीन अंबेला आज. अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट, आई भवानीची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चवरंग पाट. अंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट, आई भवानीची पाहत होते वाट.